ए आबर ना, मी चहा मस्त केला, चहा खाना भूक लागली आहे.
चहा खायचंय?
चहा प्यायचंय. काय बोलून राहते तिथं.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी भल्या पहाटे छान असं स्वागत करते. चला, काल तुम्ही पाहिलं म्हणजे या अगोदरच्या व्लॉगमध्ये पाहिलं की पहाटे उठून स्वयंपाक नाही केला तर दिवस खूप स्वयंपाकातही जातो आणि उगाचच काहीही बनवून खाल्लं जातं आणि आहोंनाही त्रास होतो. म्हणून आज संडे असूनसुद्धा मी भल्या पहाटे पाच वाजता उठली आहे, छान असा स्वयंपाक करून घेतला आहे. दिवसभराच्या सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळच्या मी चपात्या केलेल्या आहेत आणि छानपैकी गावचे जे चणे असतात ना ते भिजत ठेवले होते आणि दोन तीन शिट्ट्यांमध्ये ते शिजत नाहीत. मी विसरले, कुकर पटकन बंद केला गेला होता म्हणून डबल लावला मी, कारण ते प्रॉपर शिजले गेले पाहिजेत चणे. तर चण्याची छान अशी सुकी भाजी, चहा केला आणि लगेचच दोघांनी मिळून आता इथे चहा आणि टोस्ट जे मी काल आणले होते ते खाल्ले आणि आता निघालो आहोत डीमार्टला.
पैसा ठीक आहे, हरकत नाही.
तेरा पैसा उडाऊंगी, ते एक रील छान आहे की नाही, मला बनवायचंय. साजन साजन साजन. बरं, आम्ही आता निघालोय होम सेंटर आणि डीमार्ट. खरं तर इकडे चिंचवडच्या डीमार्टला येण्याचं रिझन तेच आहे. तुम्ही ऐकलत की होम सेंटरला जायचंय आणि मी घेणार आहे का काही मला माहिती नाही. खरंच तिथे ना कधी कधी खूप छान ऑफर सुरू असतात, तशा काही ऑफर्स मिळाल्या तरच मी घेणार आहे. हं? आणि चला मग दाखवते, बघूया काय काय कलेक्शन अवेलेबल आहे. खूप महिने झाले, लिटरली खूपच महिने झाले. मी तर एक सहा महिने झाले असतील डीमार्टला जाऊन, चार महिने तरी झाले असतील ना आरामात, जास्तच झाले असतील.
हो हो हो.
तुम्ही पाहताच की मी जेव्हा केव्हा जाते तेव्हा व्लॉग शेअर करतेच. मी काय करते असं सध्या की ऑनलाईन ऑर्डर करते, नाहीतर आहो जातात. हं? चलो, हा जो काही अवतार केलाय तो मला बिलकुल आवडलेला नाही आहे, बट आता ठीक आहे, काही ऑप्शन नाही आहे. संध्याकाळनंतर साडी नेसून छानपैकी अवतार करू. सगळं मोकळं आहे.
चलो.
बऱ्याच वेळेला ट्रॉली घ्यायला इथे जागा नाही भेटत.
They can't be over now. Time is running out. What if my best days are over? They can't be over now. Time is
Sajan मेरे साजन तेरा पैसा उडा. अ तेरा, अरे दुसऱ्याच्या गाडीवर जाईल, दुसऱ्याच्या गाडीवर मज्जा करायची वेळ आहे का ही शुभांगी? हा काय शुभांगी, मी ना हे गाणं म्हणत म्हणत खरंच खूप सारा पैसा उडवलेला आहे. गरज होती का काही यायची? काय दिसते रे कार ही, क्लास दिसतीये, क्लास. कलर कॉम्बिनेशन कसलं भारी दिसते.
कोणती आहे? कर्व टाटा. ही कार घ्यायला हवी होती असं वाटायला लागले. आणि ही आत्ता आली आम्ही घेतल्यानंतर. तुम्हाला जी मी कर्व गाडी दाखवली तर ना मी शूट करत होते तेव्हा त्यांनी थांबवली कार की मी शूट करते हे बघून. मला वाटलं काय बोलतात की काय, पण नाही बोलले. झालं का तुमचं शूटिंग का अजून थांबू असं बोलले. तर सुंदर आहे ती कार आणि त्यांना मी म्हटलं किती छान आहे तुमची कार, कलर मस्त आहे, कार छान आहे. त्यांना इतकं मस्त वाटलं. जर असं आपल्याला कोणीतरी अनोळखी व्यक्तीनं आपल्या एखाद्या वस्तूचं कौतुक केल्यावर अख्खा दिवसच बनत असेल, है ना प्रवीण? तसं मी आज कोणाचा तरी दिवस बनवलाय. <laughs> चला, डीमार्ट झालंय आमचं आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही प्रमाणापेक्षा जास्त सामान घेतलंय आणि त्यामध्ये ना कामाचं काहीच नाही आहे, असंच आहे. आणि खूप दिवसांनी असं डीमार्टमध्ये येऊन आम्ही अशी जी पूर्वी खरेदी करायचो ती पुन्हा केली, तर असा आमचा डोपामाइन एकदम छान रिलीज झालाय आता. काय काय अहो?
नाही, आज मेन म्हणजे सुट्ट्यामुळे गर्दी कमी होती.
नाही नाही, पण अशा शॉपिंगनी खरंच डोपामाइन अगदी छान हे होतो.
रिलॅक्स
<laughs> तर झालाय. आणि म्हटल्याप्रमाणे साजनचे पैसे उडवून मी आता पुन्हा होम सेंटरला चाललीये, पण होम सेंटरला मी नाही काही खरेदी करणार. होम सेंटर यार, मुलचंद मिल इतकं भारी कसं काय आलं इकडे?
आलंय आता.
सुंदर झालंय, कोणाला माहिती नसेल तर. वाव, सुपर, बघूया एकदा.
तुम्हाला कळलंच असेल आज आम्ही मोशी डीमार्टला न येता चिंचवडच्या डीमार्टला आलो होतो आणि तिथेच बाजूला लाईफस्टाईल वगैरे आहे ना, तिथे मी मुलचंदचं छान असं शॉप पाहिलं जिथं गर्दीही सुद्धा म्हणजे कमी होती. मला आश्चर्य वाटलं की मुलचंदला गर्दी कमी आणि शॉपही खूप खूप वेगळं होतं. तर चला लाईफस्टाईलला आणि होम सेंटरला आलो आहे आम्ही. अहो बहुतेक नेक्स्ट ट्रिपचं प्लॅनिंग करतायत असं दिसतंय. त्यांना ना एक छानशी बॅग घ्यायची.
What if my best
थांब, आग घेऊ लाग प्रितिश.
थांब थांब, ते काचच सोडून
गेली होती. सगळ्यात मोठं काम आता टेन्शनचं, हे सामान लावणं. आता वाजतायत बरोबर एकला पाच मिनिटं बाकी आहेत. काय हो मग कशासाठी एवढे रेडी झालात?
किचन साफ करायचं असतं, त्याशिवाय मला झोप नाही लागणार.
<laughs> मी काय म्हणतेय की एवढं सकाळपासून पहाटेपासून काम करतोय आपण, आता जरा खाऊया छानपैकी आणि थोडंसं टीव्ही बघूया, रिलॅक्स करूया.
नाही, no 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 no.
वीक वीकडेजमध्ये पण मी टीव्ही नाही बघत आहो.
बरं ठीक ठीक बा.
हम्म किचन उद्या करूया.
नाही नाही, मग उद्यावर काय नाही.
बरं आजच करूया, चला.
आजचा चहाचं नाव आहे कपल्स स्पेशल.
कपल स्पेशल का?
आपण दोघंच आहे ना.
मला म्हणतो कॅमेरा चालू कर, मला बोलायचंय. बोलायचं काय आहे तर म्हणे कपल स्पेशल. बरं मी डीमार्टचं अजून ही लिस्ट मी आत्ता काढली, मी बघणार आहे, चेक करणार आहे. तुम्ही हे सामान इकडे का आणून ठेवलंय? मग मला तिकडे लागणार नाही ना हे.
असू दे ना, काय मी आहे ना. जे सामान मी शिफ्ट केलंय ते मला विचार.
हा
I just confirm you, I just confirm you.
तिकडंच घ्या ना एकत्र. हे बघा, बाप रे, चला सुरुवात तर करावीच लागेल.
Memories in my head, like Polaroids on walls. They remind you to look ahead. Time is running out. Time is running out.
काय भरोसा नाही. अरे यार, पण हे छोट्या साबुदाण्याचं आहे,
म्हणजे तळल्यावर मोठं होतं की.
मला ते मोठ्या साबुदाण्याचं पाहिजे होतं. कसं लागेल रे? हं?
चांगलं लागेल.
चांगलं लागेल.
What if my best days are over? They can't be over.
असं कुठे असतं का हो? बघा बरं, एका दिवसाचा वापर हा एवढ्या साऱ्या कामांसाठी करायचा, एवढा म्हणजे अगदी मला असं वाटतंय दिवसातल्या प्रत्येक मिनिटाचा वापर करून घेतलाय आहोंनी. हां, पहाटे पाच वाजता एकतर उठली आहे मी, म्हटलं दुपारी थोडासा आराम करूया आणि हे सामान काय उद्याही लावता येईल हो, उद्याही सुट्टी आहे, पण नाही, हे आजच लावलं गेलं पाहिजे. आणि मला ना छान आवरून साडी नेसून संध्याकाळी दोन तीन ठिकाणी हळदी कुंकवालाही जायचं आहे, म्हणून म्हटलं थोडंसं फ्रेश राहील, मी आराम करते. आराम म्हणजे काय, थोडीशी झोप काढते, डुलकी काढते. तुम्ही म्हणता ना की इतक्या पहाटे उठल्यानंतर तू दुपारी झोपतेस का, तर मी वीकडेजमध्ये नाही झोपत, हां, पण वीकेंडला मात्र झोपते. कधी कधी तर मूवी वगैरे बघत मी सोफ्यावरच झोपून गेलेली असते. माझा काय प्लॅन होता माहिती आहे का, आज हळदी कुंकवाला जायचे, साडीही नेसायची आहे, तर म्हटलं छानसे आपण ना रील करूया दोघं मिळून, किंवा खाली गार्डनमध्ये जाऊन फोटोशूट करूया. अरे इतके सुंदर गार्डन आहे, सोसायटी इतकी छान आहे, पण कधीच असं होत नाही की छानसं आवरले आणि जाऊन फोटोशूट केलंय.
पर्पल साडी नेसू की ग्रीन?
ग्रीन.
पर्पल मीन्स कुठली दिवाळीतली ती रॉ मँगो, नाही तर ती नवीनवाली ग्रीन. ग्रीन नेसू.
Green green.
Bye.
Bye. Hello.
चलो, तुमचाच आहे, माझा हातात आहे माझ्या.
फोन माझाच घेतलाय. चल बाय.
आहो वल्लभनगरला गेले होते. आईने माहेरवरून माझ्या मस्त खाऊ दिलाय तो आणायला. तोपर्यंत मी छान तयारीही झाली आहे.
हां, ग्रीन साडी, पिंक पर्स, कसं हो धनी?
असू दे.
पण ती पर्स सगळीकडे जाते. दाखवते मी तुम्हाला, सुंदर आहे. आणि मी कशी तयार झाली आहे दिसते. तर मी आता दोन ठिकाणी हळदी कुंकवाला निघाले, एक सोसायटीमध्ये आणि पूजाकडे. चला, या साडीवरती सिल्वर वर्क आहे, सॉरी सिल्वर जरीचं काम आहे, म्हणून मी सिल्वर ज्वेलरी पेअर केली आहे. पण हे छोटं मंगळसूत्र ठेवलंय कारण हे छान दिसते साडीवर. दाखवते तुम्हाला, थांबा.
गावाकडनं
एक पार्सल दिलं, दुसरं पार्सल आणलं.
केली
ती माझ्या वडिलांनी खास माझ्यासाठी दिलेत केळी, तिळाच्या पोळ्या आहेत I think,
जिरा वो वो वा वा भुईमुगाच्या शेंगा, ते पेढा बिढा काहीतरी दिसत.
शेंगा. त्यामध्ये हा ते चोपडीचे आहे, मस्त असतो तो खाऊ, आवडतो.
गुड.
चोपडी म्हणजे माझं आजोळ, माहेरचा मेवा आलाय हा सगळा.
पीठ आहे कसलं तर
माडग्याचं. मला एक कॉमेंट आली होती ना, माडग्याच माडगं बनवून दाखव आपल्या साईडचं, तर आता पीठ आलंय, मी नक्की बनवून दाखवेन.
चिक्कू आलेत,
हे दारातले पाठीमागच्या साईडला जे चिक्कूचं झाड आहे ना, त्याचे चिक्कू,
नारळ आलेत, नारळ,
नारळ घरचे. अजून काय?
खोबरं.
पण आत्ता हे सगळं काढून मांडायची काय गरज होती का? आता मी निघाले होते हळदी कुंकवाला. बरं ठीक आहे, काढा काढा. हे घर घरचं सुकं खोबरं आपण हे लावू व्यवस्थित उद्याच. यातलं खाण्याचं जे काही आहे ना आत्ता ते फक्त काढून घेऊया.
ह्यात काय आहे काय नाही, काय काय दिसतंय इथे.
ठीक आहे ठीक आहे, काढा काढा तुम्ही, नंतर बघूया. चला, कशी दिसते साडी ही?
मस्त,
ही आहे राजेशाही मधली. हा, आणि अगदी हलकी फुलकी मस्त आहे. फक्त काय झालंय सांगू का, केसांचा अवतार माझ्या धड नाहीये, म्हणजे ना प्रॉपर तेल आहे माझ्या केसांमध्ये, आणि मी आज हेअर वॉश करायला विसरली आहे सकाळी, त्यामुळे हे असं आहे. पण बरं दिसते, दिसते बरं.
छान दिसत. हो,
बांधू पण नाही शकत कारण चुक्कू चुक्कू झालेत. मला क्लिप पण नाही लावायची. आणि ब्लाऊज बघा किती छान स्टिच केलं.
छान आहे, म्हणजे सिम्पलच आहे पण फिटिंग बघा.
छान. हम्म.
आणि समोरून हे असं आहे. याला मी इथे पप म्हणजे हे नाही केलेले आहेत, चुन्या फुगा नाही केलेला, थोडे वेगळे वेगळे. मी तुम्हाला दाखवेन. जर का तुम्हाला माझे सगळे रिसेंट ब्लाऊज बघायचे असतील तर कमेंट करा, मी एक छानसा शॉर्ट व्हिडिओ बनवून दाखवेन. ओके, निघायचं?
हम्म.
चलो, कारण मी आज कॉन्फिडंट नाही केस. गणपती बाप्पा, खूप दूर निघालोय का आपण?
मोरया.
<laughs> तरी सुद्धा बाप्पा तुझी आठवण ही क्षणाक्षणाला काढलीच पाहिजे. चला पूजाचं घर बघूया. खूप सुंदर आहे तिचं घर. म्हणजे मी व्हिडिओमध्ये पाहिले, मी ऍक्च्युली पाहिलं नाही, मी पहिल्यांदा निघाली आहे तिच्याकडे. बी टू सापडलं. उतरायचं आता?
हम्म.
तुम्ही कुठे थांबणार?
मी थांबतो बाहेर.
बाहेर थांबणार कुठे? एकदम बाहेर?
हा, मी येतो ना नंतर.
ठीक आहे, चलो.
But time is running out.
सौभाग्यवती ये आशीर्वाद देते तुला.
कुणाचे फॉलोअर्स आहे? तुम्ही लाईक सेमच एज आहे तुम्ही.
सुखी रहा, सुखी रहा, सुखी रहा.
हा.
आपण लहान आहोत की नाही?
हो हो खूप लहान We are too young.
आपण आपण आत्ता जस्ट वीस वर्षाचे आहोत.
Yeah yeah we are. जाऊ दे,
तुमच्यापेक्षा आम्ही खूप लहान आहोत. ए गप ना.
You are too young, yeah. What is this nonsense?
ए तुला thank you हा, व्हिडिओ काढतीयस, thank you.
कभी हाइट नहीं हो गया.
पूजा तिकडे बघ, पूजा स्माइल दे.
मेरे को पूछ मत अभी.
ही आमची गोडशी पूजा. आणि हिला तुम्ही ऑलरेडी ब्लॉगमध्ये पाहिलंय, पण घरी येण्याचा हा पहिला योग आहे, कारण ती बोलली होती मी हळदी कुंकवालाच तुला बोलवणार आहे पहिल्यांदा. आता मी येऊ शकते कधीही हिच्याकडे.
ऑब्विसली, कधी पण कधी पण यावंच लागेल, यावंच लागेल.
Thank you.
पूजाच्या घरी खूप मज्जा केली आणि आता त्यानंतर मी निघाली आणि निघताना मला आठवलं की अरे यार, आपण घराच्या काही क्लिप्स नाही घेतल्या. हिचं घर किती सुंदर आहे, म्हणजे तिने जे काही लायटिंग इफेक्ट दिला आहे ना तो खूप आवडला मला. हा कॉरिडोर सॉरी फायर एरिया बघा तिचा किती छान सजवलाय तिने. इथेच उभं राहून छान छान आम्ही व्हिडिओज आणि फोटोज काढले. तिच्या बहिणीला खूप सारे thanks की तिने इतके सुंदर माझे आणि पूजाचे फोटोज काढले, मला खूप आवडले आणि हिचं घरही मला खूप आवडलं. आपल्या मराठी महिन्यांची ही जी काही कॉन्सेप्ट आहे आणि पूर्ण काचेमध्ये ते जे काही पेंटिंग करून घेतलेलं आहे, वा सुंदर काम आहे ते.
Wasting money on cures. Forgot how to fix myself.
नाव घे ना. काय बोलू?
माझ्या नवऱ्याचं नाव नाही माहिती तुम्हाला?
माहित आहे. तू अहोच तर करत असतो नुसती.
नाही माहिती? काय करत असते?
अहो अहो.
अहो अहो, म्हणजे मी नाव घेतलेलं काकूनी ऐकलेलं नाही. मी नाव पण घेते काकू, असं नाहीये की तसं नाही, उखाणा नाही म्हणते मी, त्यांचं नाव पण घेते मी.
नाही, मी नाही घेते तू. तसं घेते तू, पण ते मी अहोच ऐकलंय बघ.
बरं आता लक्षात, एवढं खूप जास्त बोलायला नको, नाव विसरेल.
आज घे,
आता आज घे या ह्याच्यावर.
आज घे घे.
चला चला ऐका. गोकुळच्या वनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, गोकुळच्या वनात श्रीकृष्ण वाजवितो बासरी, प्रवीणरावांच्या प्रेमामुळे मी सुखी आहे सासरी.
अरे वा वा खूप छान.
Thank you, thank you, thank you.
पूजाकडचं हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही आमच्याच सोसायटीमध्ये मंजिरीकडे आलो. मंजिरीकडून पुन्हा इथे या दीपाताईंच्याकडेही आलो आहोत. या नुकत्याच म्हणजे चार पाच महिने झालं राहायला आले आहेत. पहिलीच आमची भेट होती ही.
दोन ठिकाणी सामोसे, एक ठिकाणी ढोकळा होता. तर पूजा, तू जर काय ब्लॉग बघत असशील, ढोकळा खाल्ला बरं का मी गाडीत बसूनच. आणि ही डिश मंजिरीने दिली आहे विथ खाऊ. आणि दीपा दीपाताई भेटल्या नवीनच, सिटूमध्ये नवीन राहायला आलेत, तर त्यांनी हे दिले मला. सुंदर आहे ना?
छान आहे.
सगळ्यात सुंदर आहे ही डिश. तर काय आता कायमची झाली, ज्यामध्ये आम्ही आता मिसळ खाणार, पावभाजी खाणार. आणि हे पूजानं काचेची बॉटल दिली आहे, हे पण सुंदर आहे, आवडली मला. तर हे आजचे सगळे वाण. आणि आता मी खाणार सामोसा. तर वेट माझं ह्या हळदी कुंकवाच्या सीझनमध्ये टू के जीनं पुन्हा वाढलं, म्हणजे जेवढं कमी झालं होतं ना तेवढं पुन्हा वाढलेलं आहे.
बाय.
तर करू आपण, कमी करू व्यायाम करून. चला मग आता छान होते हे सगळे हळदी कुंकवाचे दिवस, खरंच खूप छान होते, मस्त वाटलं. आणि आता याच नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करूया. उद्या भेटेन पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये. बाय.